Guys, welcome to my new vlog. Guys, तुम्ही बघू शकता का डोळे एकदम सुजले नाही का असे, म्हणजे झोप बीप मोडून चाललंय. तुम्ही विचार करशाल का एवढं सकाळी सकाळी कुठं चाललेलं आहे. तर भावांनो, आज आपण जाणार आहे मुंबईला. बट मुंबईला कशाला जाणार आहे हे तुम्हाला पुढं चालून कळलंच नाही का. चलो, सगळ्यात पहिले आता आपल्याला जायचं आहे स्टेशनला. सगळ्यात पहिले आपल्याला काढावं लागेल तिकीट. तिकीट काढू आणि त्यानंतर आपली जी गाडी आहे ती गाडी येईल थोड्या वेळात आणि मग आपल्याला निघायचं आहे. गाईज, बघू शकता तुम्ही, हे बघ, हे आहे देवळाली कॅम्पचं रेल्वे स्टेशन. खतरनाक आहे की नाही गाईज? एकदम वाईब आहे वाईब. सो गाईज, चला लवकरात लवकर जाऊ, तिकीट वगैरे काढू आता आपण. रेल्वे स्टेशनमध्ये आलेलो आहे डायरेक्टली. आपली ट्रेन पण येईल आता थोड्या वेळात. हे बघा. हे गाईज, फायनली आता आपली ट्रेन आलेली, बघू शकते तुम्ही. हे बघा, दिसती का गाईज? दर्शन भाई पण आलाय आपला. कुठे गेला? कुठेतरी बघितलं होतं याला इकडे. हा, इकडे. गाईज, उंदीर मामा भेटलेला आपल्याला. बघा कसं बघतोय. कुठं माहिती का ते पण. हे गाईज, फायनली आपण आलेलो आहे आता कल्याणमध्ये. आता आपल्याला पुढच्या प्रवासाला जायचं आहे नेरळमध्ये नाही का. लवकरात लवकर आता आपण लोकल पकडू आणि निघू आपल्या प्रवासाला. बघू शकते तुम्ही, हे बघा, आपण आलेलो आहे कल्याणला. ही आपली ट्रेन होती, या ट्रेनमधून उतरलो. सो गाईज, फायनली निघू. खूप पोलीस वगैरे पण दिसतंय गाईज आपल्याला आज. का बरं का बरं काय माहिती, तेच कळत नाही मला.
फायनली आता आपण पोहोचलोय नेरूळला. आता आपण निघालोय लवकरात लवकर आपल्या नेक्स्ट लोकेशनला. बघू शकते तुम्ही गाईस, स्टेशनवर आहे आता. फायनली आता आपण आलोय नेरळला. बघू शकते तुम्ही नाही का, हे बघा वातावरण तर एवढं खतरनाक आहे नाही, पाणी एकदम धबधबाच विषय नाही का. इकडे डोंगर वगैरे, डोंगर विषय नाही का गाईस. गाईस आता तुम्ही बघू शकताय का पाठीमागं आपलं दर्शन उभा आहे. बघू इथलं लवकरात लवकर काम आवरू आणि मग आपण कुठं जाणार आहे नाही तुम्हाला सांगतो मी. चलो. सो गाईज फायनली म्हणजे आपलं जे काही काम होतं आज ते काम झालेलं आहे. म्हणजे मित्राची एक गाडी आहे, ती गाडी घ्यायला आपण आलो होतो मुंबईला नाही का. त्याच्यामुळे तुम्हाला मी सकाळी सांगितलं होतं का आपण काय कामासाठी चाललोय हे आपण सांगणार नाही. बट आपल्याला जायचं होतं आत्ता लालबागच्या राजाला. बट भावांनो एवढी गर्दी लालबागच्या राजाला, तर त्याच्यामुळं आपण तिथं जाण्याचं कॅन्सल केले. त्याच्यात आपले जे जरांगे पाटील आहे ते पण त्यांची रॅली घेऊन येत आहे मुंबईला. तर आपल्याला डायरेक्ट म्हणजे ट्रॅफिक एवढं भंगार लागून जाईल ना का तिकडं घरी यायचे वांदे होऊन जातील नाही का. त्याच्यामुळं काही आता आपण डायरेक्ट निघालो आहे घरच्या प्रवासाला नाही का. बघू शकते तुम्ही हे बघा. आणि ही गाडी भावांनो इर्टिगा. सो हिचा नंबर वगैरे तर नाही सांगू शकत कारण सिक्रेट आहे नाही का हे जरा, त्याच्यामुळं काहीच बाकी काही विषय नाही. एका व्यक्तीमुळं सिक्रेट ठेवावं लागतं आपल्याला. आणि त्याच्यात विषय पण असा आहे का आपल्या भाऊनी गाडी घेतल्याबद्दल भाऊला एकदम अभिनंदन आपल्याकडून. आणि भाऊनी खूप खूप प्रगती करावं हेच आम्हाला वाटतंय आणि केली पण पाहिजे. करल तो, असं काही नाही. एवढ्या दिवसापासून मागं लागलेला होता का गाडी घ्यायची गाडी घ्यायची मला. सो गाईस त्यांनी फायनली गाडी घेतली आज. आणि आई जगदंबे त्याला उदंड आयुष्य देव आणि खूप खूप प्रगती देव, आपली अशीच अपेक्षा आहे, बाकी काहीच इच्छा नाही. तरी भावांनो बघू आता आपण चाललोय कल्याणला. जर आपल्याला वाटलं लालबागला जावंच लागल किंवा जायचंच आहे, किती गर्दी असो काही असो, तर भावांनो नक्कीच जाणार आहे. नाहीतर मग आपण जे रस्त्यात आपल्याला मुंबईचे जे कोणते गणपती वगैरे लागतील आपण ते तुम्हाला दाखवणारच आहे. तर फायनली भावांनो फक्त तुम्ही ब्लॉग वगैरे पूर्ण बघा आपला आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा, कमेंट करा, आपली व्हिडिओ वगैरे शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, फॉलो वगैरे करा. जी ज्या नावाने आपलं यूट्यूबला चॅनल आहे त्याच नावाने आपलं इंस्टाग्रामला पण I D आहे नाही का भावांनो. चलो गाईस फिर मिलते, लवकरात लवकर भेटू. कॅन्सल झालेलं आहे लालबागला जाण्याचं कारण ट्रॅफिक एवढी आहे आणि आपल्याला वेळ पण होणार आहे नाही का घरी जायला. आता फायनली आत्ताशी आपण पोहोचलेलो आहे कल्याणमध्ये नाही का. आता कल्याणवरतून डायरेक्ट भावांनो गाईज आपण निघतोय डायरेक्टली घरच्या प्रवासाला. सो भेटू लवकरात लवकर आता प्रवासात जे काही होणार ते.
फायनली आता आपण आलेलो आहे धाब्यावर नाही का, म्हणजे जेवण वगैरे करण्यासाठी, कारण जाम भूक लागलेली नाही. दिवसभर आपण हिंडलेलो वगैरे इकडं तिकडं आणि दर्शनच्या पाठीमागं लागून लय काही काही कामं करायला लागते मला. तर फायनली आता आपण आलेलो आहे इथं जेवण वगैरे करायला.
Thank you so much.
आपण ऑर्डर वगैरे पण दिलेली आहे, तर लवकरात लवकर आपलं जेवण वगैरे पण येईल.
मी म्हटलं
आणि आपण पूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या ब्लॉगमध्ये पूर्ण दाखवणार आहे का काय काय मागवणार आहे जेवायला वगैरे नाही का. तर गाईज बघू शकताय तुम्ही, दर्शन आणि रोहित बसलेले आहे, दोघं पण चाळीस गावचे आहे आणि तुमचा होतो तुम्हाला माहितीच आहे नाशिकचा आहे. सो चला भेटू लवकरात लवकर आपण. सो गाईज फायनली आपण जेवण वगैरे करून निघालोय आता आपल्या घरच्या प्रवासाला. सो तुम्ही बघू शकताय नाही का, आणि फुल फॉग फॉग विषय. सो गाईज फायनली रात्री साडेतीन वाजता घरी पोहोचलेलो आहे. आता घरात जाऊ आणि झोपून घेऊ नाही का. सो गाईज चला भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी.